सिटी इंडिया न्यूज महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल शालिनी नगर आरोग्य केंद्राचे स्वातंत्र्यदिनी दिनी उद्घाटन संपन्न संकल्प युवाकडून आरोग्य केंद्र वैद्यकीय अधिकारी कर्मचाऱ्यांचा स्वागत सत्कार वार्ड क्रमांक एक मधील शालिनी नगर येथील मोफत आरोग्य केंद्राचे दिनांक पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिना रोजी उद्घाटन करण्यात आले हे आरोग्य केंद्र चालू करण्यासाठी संकल्प युवा अध्यक्ष सागर खंडाळगे सार्वजनिक कार्यकर्त्या सौ संगीता खंडाळगे व संकल्प युवा संघटनेकडून प्रशासनाकडे गेले काही महिन्यापासून पाठपुरवठा चालू होता अखेर मागणीला यश ये येऊन आरोग्य केंद्र चालू झाले आहे वार्ड क्रमांक एक मधील शालिनगर येथील या मोफत आरोग्य केंद्रातील नवनिर्वाचित अधिकारी व वैद्यकीय कर्मचाऱ्यांचा संकल्प युवा संघटनेकडून वृक्षारोपण देऊन स्वागत करण्यात आले यावेळी संकल्प युवा प्रदेशा अध्यक्ष सागर खंडागे सामाजिक कार्यकर्ते विश्वजित पाटील यांच्या हस्ते वृक्षारोप भेट देण्यात आले स्वप्नील देशमुख रोहित परमणे रघुराज पाटील अविनाश मासाळ विशाल माने या प्रसंगी उपस्थित होते संकल्प युवा प्रदेशा अध्यक्ष सागर खंडाळगे म्हणाले शालीन नगर भागातील हे आरोग्य केंद्र चालू झाल्यामुळे वार्ड क्रमांक एक परिसरातील हजारो नागरिकांची आरोग्य उपचाराची मोफत सोय होणार आहे संकल्प युवा संघटना व नागरिकांच्या पाठ पुराव्याला यश येऊन आरोग्य केंद्र चालू झाले आहे याचा आनंद आहे मान्य आयुक्त सो व प्रशासन यांनी आरोग्य केंद्र चालू करण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद देत आहे दिलेल्या तारखेला आरोग्य केंद्र चालू करून नागरिकांना दिलेली ग्वाही पाळली त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक अभिनंदन परिसरातील सर्व नागरिकांसह विशेषतः कामगार खेळाडू विद्यार्थी सह ज्येष्ठ नागरिकांची उपचाराची आता चांगली सोय झाली कार्यकारी संपादक संदीप पांचाळ केंद्र शासनाच्या अभियानाच्या अंतर्गत आयुष्यमान भारत योजनेच्या अनुषंगाने आपल्या वार्ड क्रमांक एकमधील शालीनगरमधील नवीन आरोग्य केंद्राची इमारत बरेच दिवस बांधून तयार होती परंतु या इमारतीचे उद्घाटन बरेच दिवस काही कारणास्तव प्रलंबित होते भागातील नागरिकांची हे आरोग्य केंद्र चालू करण्याची बऱ्याच दिवसापासूनची मागणी होती मा ही मागणी म्हणजे आरोग्य केंद्र चालू करावे या याचा पाठपुरावा आम्ही बऱ्याच दिवसापासून संकल्प युवा संघटनेमार्फत आम्ही करत होतो या संघटनेला संघटनेच्या मागणीला माननीय आयुक्त साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि हे आरोग्य केंद्र पंधरा ऑगस्टला चालू करण्याची त्यांनी जी ग्वाही दिली होती ती त्यांनी पाळली आणि त्यांनी या आरोग्य केंद्राचं उद्घाटन केलेलं आहे त्याबद्दल प्रशासनाचे माननीय आयुक्त साहेबांचे सुद्धा मनापूर्व आभार